सुजय विखे पाटील घाबरले आहेत का? निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांना घाम फोडला आहे का? सुजय विखे पाटील हा मुळातच सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला राजपुत्र. शिर्डी विधानसभा मतदारसंघाने विखे पाटील घराण्याची दहशत, हुकुमशाही गेले अनेक वर्ष अनुभवली आहे. उत्तरेतील एका मोठ्या स्वर्गवासी नेत्याने खोल्या भरून नोटा जाळल्या असल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे उत्तरेतला पैसा दक्षिणेत उडविला जात असल्याचे बोलले जात आहे. खरे तर कधी काळी राज्याच्या, देशाच्या राजकारणात आपल्या पदाचा गैरवापर करून अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा विकास रोखला गेला, तेथे निधी येऊ दिला गेला नाही, नेहमी दक्षिण मतदारसंघाला वंचित ठेवले. त्याच दक्षिण मतदारसंघावर सुजय विखे पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचा 2019च्या तोंडावर अचानक पुळका का आला असेल? तर दक्षिण नगरकरांनो लक्षात ठेवा, जर शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जाती जमातीसाठी राखीव नसता तर विखे पाटील घराणे कधीच दक्षिणेत आले नसते. त्यांना तुमचा विकास करण्याशी अजिबात घेणे देणे नाही, त्यांना पाहिजे केवळ सत्ता. आणि शिर्डी मतदारसंघ राखीव आहे म्हणून त्यांनी नगर दक्षिणवर डोळा ठेवला.
पण 50 वर्षामध्ये सत्तेचा वापर करत आम्ही कुठल्याही कुटुंबाला संपवायचं काम केलं नाही.
आज ज्या शरद पवार यांच्यावर विखे कुटुंबांनी घाला घातला आहे, त्याच शरद पवार यांचे सुजय विखे पाटील यांनी 2019च्या निवडणुकीत एकतर जागा काँग्रेसला द्यावी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळावे म्हणून याच शरद पवारांपुढे अक्षरशः लोटांगण घातल्याची वेळ आली होती, हेही उभा महाराष्ट्र विसरलेला नाही. शिर्डी मतदारसंघात ज्यांच्याकडे तानाशाह म्हणून पाहिले जाते तेच मंडळी नगर दक्षिणमध्ये आपली तानाशाही पसरवत असल्याचे नागरिक आता उघड बोलू लागले आहेत. आता सुजय विखे पाटील म्हणतात की निलेश लंके गुंड आहेत. लोणीत काँग्रेसच्या शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले यांच्यावर झालेल्या हल्ल्यातील गुंड कुणाचे? राहता काँग्रेसच्या श्रीकांत मापारी यांच्यावर हल्ला करणारे गुंड कुणाचे? सुजय विखे यांचे असे आहे की काखेत कोळसा आणि गावाला वळसा. गुंडांची भाषा सुजय विखे पाटील यांना नक्कीच शोभणारी नाही. दहशतीचे, गुंडगिरीचे राजकारण कोण करत आले आहे हे संपूर्ण जिल्ह्याला चांगलेच परिचित आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत सुजय विखे पाटील यांनी नगर दक्षिण मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न सोडवू म्हणून मते मागितली आहेत, मात्र यांनी मुद्दा तोच आहे.
मुळात शिर्डी विधानसभा मतदारसंघात ज्या सुजय विखे पाटील यांचे वडील गेल्या अनेक वर्षांपासून आमदार आहेत, त्याच मतदारसंघाच्या जीवावर ते मंत्री राहिले. हाच शिर्डी मतदारसंघ मात्र निम्म्याहून अधिक कोरडा आहे. ही राजकीय जोडगळ तेथे पाणी पोहोचू शकली नाही, त्यामुळे दक्षिणेचा तर प्रश्नच उपस्थित होत नाही. आणि सध्या मात्र नगरच्या पाण्याला विखे पाटील कुटुंबियांकडून ताव दिला जात आहे. यंदाची निवडणूक सुजय विखे यांना जड जाणार, झेंड्या आणि दांड्यावालेच विखे यांच्या पराभवाची नांदी आखतील हेही आता दिसू लागले आहे. निलेश लंके यांनाही ही निवडणूक तशी सोपी नाही. राज्याच्या राजकारणात काहीही होऊ शकते. शरद पवार आणि विखे कुटुंबियांची शेवटच्या टप्प्यात डील झाली आणि शरद पवार यांनी पाठ फिरवली तर निलेश लंके यांच्या राजकीय करिअरवर मात्र गाढवाचा नांगर फिरवला जाईल, हेही लंके यांना विसरता येणार नाही. काहीही असो, राजकारणात विखेंच्या राजकीय वारधक्क्याला ही सुरुवात ठरेल का हे पाहणे मात्र औत्सुक्याचे होणार आहे. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, अहमदनगर.